आज मैत्रिणी आपल्याला बनवायचं आहे दही पनीर मसाला. तर हे बघा, इथं पनीर घेतलेलं आहे, अगदी घरच्या घरी केलेलं पनीर आहे. आता मी ते कट करून घेणार आहे. दही घेतलेलं आहे, त्यामध्ये टोमॅटो, कांदा आणि ढोबळी मिरची कट करून टाकायची आहे. तर चला आता मी कट करून घेते आपलं पनीर. इकडे मस्तपैकी पनीरचे पीस करून घेतलेत मैत्रिणी छानपैकी. कांदा, टोमॅटो आणि ढोबळी मिरची देखील कट केलेली आहे. आता आपण कढई तापाय ठेवलेली आहे. एक वगळी तेल टाकून मी आधी पनीर थोडंसं तेलातून परतून घेणार आहे मैत्रिणींनो. तेलात परतवलं म्हणजे आपलं पनीर भाजीमध्ये सुटत नाहीये. तर चला आता थोडंसं परतून घेते मी. पनीरचे पीस एका कढईमध्ये मैत्रिणी तळून झाले. त्यानंतर आता मी कांदा थोडासा परतून घेणार आहे. दुसरी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आता छानपैकी कांदा परतून घेऊ. चला कांदा थोडा आता 5 मिनिट लागणार आहे आपला परतवायला. इकडं छान असा कांदा परतलेला आहे कढईमध्ये. आणि आता जे काय कट केलेली ढोबळी मिरची ती टाकून घेते मी, ती परतून घेणार आहे मैत्रिणींनो. तर चला छान असं आता हे परतून होणार आहे मिश्रण. त्यामध्ये टोमॅटो कट केलेलं टाकून देऊ. तर थोडीशी मैत्रिणींनो हिरवी मिरची टाकणार आहे कट केलेली, ती छान परतून देऊ. त्यानंतर थोडेसे काजूचे तुकडे टाकणार आहेत मी. आणि जे काय आपले थोडे थोडे मसाले लागतात नाही ना, ते मसाले टाकून घेते. त्यानंतर हळद पावडर, थोडासा आपला हा गोडा मसाला आहे मैत्रिणींनो, आणि लाल तिखट, थोडीशी जिरे. तर चला आता हे सगळं छान परतून घेणार आहे मस्तपैकी. आता हे मिश्रण सगळं कोट झालेलं आहे मैत्रिणी याला. आणि जे काय आपण पनीरचे पीस केले होते छान असे तेलातनं तळून घेतलेले पीस आहेत, ते पीस टाकून घेते मी. आणि त्यानंतर आपलं चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे मैत्रिणी. थोडंसं जे काय आपल्याला मीठ लागतंय ते एवढंसं मीठ बास होणार आहे. तर चला आता हे सगळं मिश्रण मी एकदा हलवून घेते. थोडंसं पाणी ॲड करणार आहे, बस थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर चला आता एक छान अशी वाफ येऊन देऊ मैत्रिणी याला आपण. तर मस्तपैकी शिजलेलं आहे, छान अशी वाफही आलेली आहे मैत्रिणी. इकडे बघू शकता मस्त आपलं झालेलं आहे पनीर. तर त्यामध्ये आता आपण टाकणार आहे थोडंसं दही. तर मी अगदी 2 चमचे दही, मस्तपैकी घट्टसर दही आहे मैत्रिणींनो.
2-3 चमचे टाकलेला आहे आणि इकडे आपला झालेला आहे दही पनीर मसाला तयार. तर बघा खूप छान टेस्ट येते मैत्रिणी, एकदम अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने होणार आहे दही पनीर मसाला आहे मैत्रिणी. तर कशी वाटली रेसिपी सांगा सगळ्यांनी, आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणी इकडं आपल्या छानपैकी दही पनीर मसाला भाजी आणि त्यानंतर माझ्या चाललेल्या आहे ते रोट्या. हे बघा छान अशा रोट्या बनवल्या ते. तर एक साईड आपली अशी भाजून घ्यायची आणि दुसरी साईड मी अगदी गॅसवरती तारेवरती भाजणार आहे. तर बघा अशी ही जाळी तार म्हणू शकतो एक साईडने आता अशी एकदम छान मस्तपैकी टम्म फुगतात ते आपल्या रोट्या. तर चला झटपट आहे ना, याच्यासोबत रोटी छान लागते मैत्रिणी ह्या दही पनीर मसाल्यासोबत. तर बघा आपली छान इकडे रोटी पण झालेली आहे भाजून. तर बघू शकता मैत्रिणी कशी आपली रोटी टम्म फुगलेली आहे. हे बघा, तर अशा रोट्या बनवून घेतल्या ते. तर चला आता बाकीच्या उरलेल्या मी बनवून घेते मैत्रिणी. तर अशी आहे आजची थाळी. तर मस्तपैकी अंगणात निवांत बसलेलं आहे जेवायला. तर या सगळ्यांनी पनीर दही पनीर मसाला खायला.